माढा लोकसभा मतदारसंघातून निवडून आलेले धैर्यसिंह राजसिंह मोहिते पाटील हे यांचं आपण प्रथमतः अभिनंदन करू, कारण रणजित हिंदूराव नाईक निंबाळकर हे या मतदारसंघात निवडून येतील असं बहुसंख्य लोकांचं मत होतं. कारण म्हणजे असा आधारही त्यांना वाटत होता की हे रणजित हिंदूराव नाईक निंबाळकर भाजपचे हे शक्यता निवडून येतील. तसंच सोलापूरमध्ये त्याच पद्धतीचं झालंय की राम सातपुते निवडून येतील म्हणून, पण वेगळं घडतं. तर शरद पवार राष्ट्रवादी गटाचे धैर्यशील राजे मोहिते पाटील हे बहुमताने लोकसभेवर निवडून होऊन खासदार झालेले आहेत. आता यांना खासदार करण्यासाठी किंवा मग ज्या विधानसभा आमदारांनी सहकार्य केलं, त्यामध्ये हे जे सहा मतदारसंघ आहेत, करमाळ्याचे संजय शिंदे, त्यानंतर करमाळा मतदारसंघातील आमदार संजय शिंदे, माढ्याचे आमदार बबनराव शिंदे, त्यानंतर सांगोल्याचे आमदार शहाजी बापू पाटील, माळशिरसचे आमदार राम सातपुते, फलटणचे दीपक चव्हाण आणि मानमधले जयकुमार गोरे यांनी कमी अधिक प्रमाणात जे काय सहकार्य किंवा काय केलं असेल, पण हे लोक निवडून आले, म्हणजे ह्या लोकांनी सहकार्य केलं हे स्पष्ट यामधून दिसतं. आता या जुना या जो मतदार माढा लोकसभा मतदारसंघ आहे, हा नवीन तयार झाला 2009ला. यापूर्वी पंढरपूर मतदारसंघ म्हणून याचं नाव होतं. तर या पंढरपूर लोकसभा मतदारसंघामध्ये 62ला तायप्पा हरी सोनवणे हे निवडून आले होते आणि 67ला परत तायप्पा हरी सोनवणे हेच निवडून आले खासदार म्हणून. 71ला निवृत्ती सटवाजी कांबळे हे खासदार म्हणून निवडून आले. 77 ते 98ला संदीपान थोरात हे सलग खासदार म्हणून निवडून आले आणि 99 ते 2004 या मतदारसंघातून रामदास आठवले हे निवडून आले आणि 2008 नंतर माढा लोकसभा मतदारसंघ झाला तेव्हा 2009ला शरदचंद्र पवार साहेब हे निवडून आले आणि 2014ला विजयसिंह मोहिते पाटील निवडून आले. त्यानंतर 2019ला रणजित नाईक निंबाळकर हे निवडून आले. तेव्हा ही लढत थोडीशी अटीतटीचीच होती, कारण खासदाराला परत त्यांना खासदार व्हायचं होतं आणि शरद पवार साहेबांनी हा जो उमेदवार दिला हा एक चांगल्या पद्धतीचा उमेदवार होता.
कारण ही निवडणूक एक म्हणजे महाराष्ट्रात गाजलेली निवडणूक होती. कारण या माढ्यामध्ये कोण निवडून येणार आणि कशा पद्धतीने ही निवडणूक कोण जिंकणार याची उत्सुकता खूप लोकांना लागून राहिली होती. तर मधेश्वरी देवीच्या नावाने या माढा लोकसभा मतदारसंघ म्हणून हे नाव माढा पडलं. हा मतदारसंघ आहे. नवरात्रीला या देवीची यात्रा खूप प्रसिद्ध आहे. तिथं माढा हे मनकर्ण नदीच्या काठावर वसलेलं गाव आहे. आणि या मतदारसंघात पंढरपूरचं विठ्ठल मंदिर, संत सावतामाळींचं अरणगाव आणि इतर संतांचा जो भाग आहे तो येथे येते. आता याच्यामध्ये तीन काही सातारा तालुक्यातील आणि काही सोलापूर तालुक्यातील अशी गाव आहेत येथे. सोलापूरचे करमाळा, माढा, सांगोला आणि माळशिरस हे सोलापूर जिल्ह्यातील मतदारसंघ आणि फलटण आणि मान हे साताऱ्यामधील मतदारसंघ या लोकसभा मतदारसंघामध्ये आलेले आहेत. म्हणजे ही जी पुनर्रचना झाली तर ती आता मान हा दुष्काळी भाग आहे, तो सातारा मतदारसंघात येतो. त्यानंतर सोलापूर हे ज्वारीचं क्वार्टर म्हणून पूर्वी ओळखलं जात होतं. आता परत एक सिंचनाचा प्रश्न या भागामध्ये अतिशय महत्त्वाचा आहे. तसं तर पाहिलं तर हा एक दुष्काळी भाग आहे आणि या दुष्काळी भागामध्ये शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहेत, रस्त्याचे प्रश्न आहेत, पाण्याचे प्रश्न आहेत. एक खेड्यापाड्यामध्ये पाणी पुरवठा करण्यासाठी उन्हाळ्यामध्ये पाणी असं मिळत नाही, खेड्यापाड्यात खूप दूर दूर जातो तो पाणी, जलसिंचनाचा प्रश्न आहे. प्रश्नांचा असं खूप विविध प्रकारचे प्रश्न आहे. खेड्यापाड्यामध्ये जाऊन एक चांगल्या पद्धतीचे रस्ते तयार करणं तो एक भाग आहे. त्यानंतर या वैयक्तिक लाभाच्या ज्या योजना आहेत, संजय गांधी निराधार अनुदान योजना किंवा एक वृद्धापकाळ योजना किंवा एक श्रावणबाळ योजना किंवा विविध अनुदान योजना, त्यानंतर दारिद्र्य रेषेखालील योजना, घरकुल योजना, या सगळ्या योजना सरकार करतं, केंद्र सरकारच्या आहेत. आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून जेव्हा या योजना काही राज्य शासनाच्या माध्यमातून झालेल्या आहेत, तर या योजना गावोगाव आणि प्रत्येक ठिकाणी जाऊन तहसीलदार किंवा जिल्हाधिकारी यांना आदेश देऊन त्यांची वर्गीकृत माहिती करून घेऊन त्यांना वाढीव वेतन मिळालं पाहिजे, अनुदान मिळालं पाहिजे किंवा त्यांच्या ज्या मानधन असतं त्याच्यामध्ये एक दुप्पट तरी वाढ झाली पाहिजे. की समजा सध्या 1000 देतात तर त्यावेळेस 2000 द्या, कारण महागाई खूप प्रमाणामध्ये वाढलेली आहे आणि हा जो दुष्काळी भाग आहे, येथील एक चाऱ्याचा प्रश्न आहे, जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न येतो, माणसाच्या पाण्याचा पिण्याचा प्रश्न येतो आणि येथे उत्पन्नाचं काही साधन नाही, बेरोजगारी आहे. फक्त एक तेवढ्या भागामध्ये, काही भागामध्ये ऊसाचं पीक आहे, काही भागामध्ये ज्वारीचं पीक आहे आणि काही ठिकाणी आपलं इतरच किरकोळ कडधान्य, कट, मूठ, इतर काही मठ, मूग वगैरे कशा पद्धतीचे पिकं काहीतरी घेतात ते द्विदल धान्याची. तेव्हा या मतदारसंघामध्ये निव्वळ जे आपल्याला पद मिळालेलं आहे, जे आपण या संदर्भामध्ये जे काम करणार आहात, तर हे संपूर्ण भारतासाठी काम करणार आहात, केवळ एका मतदारसंघासाठी नाही. परंतु तुम्ही भारताच्या एकंदरीत सर्व दृष्टिकोनातून तुम्हाला जास्तीत जास्त ज्या योजना केंद्र सरकारच्या ज्या योजना आहेत त्या तुमच्या मतदारसंघामध्ये राबवण्यासाठी सतत प्रयत्नशील राहिलं पाहिजे. दुसरी गोष्ट महत्त्वाची की या मतदारसंघामध्ये सतत दौरे केले गेले पाहिजे. लोकांचे प्रश्न, अडीअडचणी अनेक प्रकारचे असतात, विविध प्रकारच्या घटना घडत असतात. तर या सर्व प्रकारामध्ये खासदाराने तत्पर राहून प्रत्येक वेळी मतदारसंघाचा 1 महिन्याने, 2 महिन्यांनी, 4 महिन्यांनी काय तुमचा तो पण तो दौरा कायमस्वरूपी केला पाहिजे. कारण येथे लोकांचे अगणित प्रश्न आहेत, काहींचे व्यक्तिगत प्रश्न आहेत, काहींचे सामाजिक प्रश्न आहेत आणि काहींचे राजकीय प्रश्न आहेत. तर आता राजकीयचा तुमचा प्रश्न येत नाही, सामाजिक का प्रश्न येत नाही. आता तुम्हाला परत एक विधानसभाचे निवडणुकीचे आमदाराचे प्रश्न आहेत. तर सर्वांनी मिळून सहकार्य करून या मतदारसंघाचा कायापालट घडवण्यासाठी जर प्रयत्न केले तर लोकांचे आशीर्वाद तुम्हाला निश्चितच मिळतील आणि जे काम करायचं ते चांगल्या पद्धतीने केलं गेलं पाहिजे, असं एक महत्त्वाचा भाग यामध्ये आहे. तर हा प्रश्न एक तुमचं आम्ही अभिनंदन करतो. आमचा हा ATM new world channel हा जो आहे हा लाखो लोक बघत असतात आणि संपूर्ण भारतात काय जगामध्ये प्रसिद्ध आहे. इंडोनेशिया, व्हिएतनाममधले लोक बघतात, अमेरिकेतले बघतात, ब्रिटन किंवा लंडन किंवा इतर कुठल्याही राष्ट्रामधले, रशिया, जपान, सर्व मराठी लोक बघत असतात. तेव्हा या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि विविध प्रकारचं शेअर करा अनेक लोकांना, कारण तुमचे जे मित्रमंडळी आहेत, तुमचे जे एकंदरीत सर्व लोक आहेत, त्या दृष्टिकोनातून तुम्ही हा चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत सहकार्य करा.
सबस्क्राईब करा. हे सबस्क्राईब फ्री असतं आणि या दृष्टिकोनातून, आपल्या खासदारांच्या दृष्टिकोनातून त्यांच्याकडे जाऊन आपल्या अडीअडचणी, प्रश्न सोडवण्यासाठी तत्पर राहा आणि खासदार साहेब तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी तत्पर राहतीलच, यात शंका नाही. तर हा चॅनल आमचा ATM new world, ATM new world हा चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर करा.